दिनांक 11/11/2025ला पंचायत समिती मोर्शी अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3ची कार्यशाळा शिवाजी माध्यमिक शाळा मोर्शी येथील सभागृहात संपन्न झाली. सदर कार्यशाळा जिल्हा परिषद अमरावतीच्या CEO Shrimati Sanjita Mohapatra madam यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली असून जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेच्या समितीच्या त्या प्रमुख मार्गदर्शक तथा अध्यक्ष म्हणून काम पाहणार आहे. या कार्यशाळेला मोर्शी तालुक्यातील सर्व माध्यम सर्व व्यवस्थापनाचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या कार्यशाळेचे उद्घाटन पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री स्वप्नील मगदूम यांनी केले, तर मार्गदर्शक म्हणून गट शिक्षणाधिकारी श्री नितीन उंडे यांनी महाराष्ट्र शासन परिपत्रक दिनांक 16 ऑक्टोबर 2025चे मुद्देनिहाय वाचन करून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेतील बारकावे समजावून सांगितले. सदर अभियान 24 ऑक्टोबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025पर्यंत पूर्वतयारीसाठी असेल. दिनांक 3 नोव्हेंबर 2025पासून औपचारिक कार्यक्रमाद्वारे प्रत्यक्षात या अभियानाची सुरुवात होईल. सर्व शाळांनी 31 डिसेंबर 2025पर्यंत या अभियानाची अंमलबजावणी करून शाळा स्पर्धेसाठी तयार करायची आहे. दिनांक 1 जानेवारी 2026 ते 7 फेब्रुवारी 2026 या कालावधीत सर्व शाळेचे मूल्यांकन होणार आहे. तालुका स्तरावरील मूल्यांकन गटविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. सदर मूल्यांकन शासकीय व खाजगी अशा दोन गटात स्वतंत्र होणार असून तालुका स्तरातून तीन शाळा प्रत्येक गटातून निवडण्यात येणार आहे. तालुका स्तरावर प्रथम बक्षीस 3 लाख, द्वितीय बक्षीस 2 लाख व तृतीय बक्षीस 1 लाख मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3चे मूल्यांकन एकूण 200 गुणांचे असून त्यात पायाभूत सुविधा 38 गुण, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी 101 व शैक्षणिक संपादनूक 61 गुण अंतर्भूत आहे. सदर सर्व बाबींचे मार्गदर्शन गट शिक्षणाधिकारी श्री नितीन उंडे सर, विषय साधन व्यक्ती श्री बहेलुल मंसुरी यांनी सर्व मुख्याध्यापकांना अभियानासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यशाळेला शिक्षण विस्तार अधिकारी श्री DC Gaikwad Saheb, AS Ujgaonkar साहेब, शिवाजी माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री SR Deshmukh sir, केंद्रप्रमुख म्हणून श्री सुरेंद्र वानखडे, श्री मनोज वांगे, श्री गजानन चौधरी, श्री लवकेश भोजने, श्रीमती कल्पना विंचूरकर मॅडम, श्री बोकाडे, साधन व्यक्ती म्हणून श्री कुशकुमार पाथरे sir, Shri Omprakash Wankhede sir, Shrimati Wakekar madam, Shrimati Gudadhe madam, Shri Amit Ahale, Shri Rohit Pokade तसेच सर्व मुख्याध्यापक व इतर कर्मचारी उपस्थित होते.
जवळपास आमच्या तालुक्यामध्ये 170 शाळा आहे आणि 170ही शाळा यामध्ये सहभागी होणार आहे.
जे चांगलं काम करेल, 200 मार्काचं गुणांकन असून 200 मार्कात ज्यांना जास्त गुण मिळेल त्याचा तालुक्यातून प्रथम क्रमांक येईल, त्याच्यापेक्षा जो कमी असेल त्याचा द्वितीय, त्याच्यापेक्षा कमी असेल त्याचा तृतीय. जिल्हा परिषद आणि नगर परिषद याच्यामधून आम्हाला 3 नंबर काढायचे आहे आणि इंग्रजी माध्यम इतर व्यवस्थापनाच्या शाळा आहे त्यांच्यामधून आम्हाला 3 नंबर काढायचे आहे. आणि या पद्धतीनं हा उत्कृष्ट कार्यक्रम शैक्षणिक गुणवत्तेबरोबर आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा घटकाबाबत जागृती करून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकासाला चालना देण्याचं काम या उपक्रमामुळे होत आहे.
काल आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व शालेय शिक्षण विभागामार्फत सर्व शाळांसाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. त्या अंतर्गतच काल पंचायत समिती मोर्शीच्या वतीने तालुक्यातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांची यावर कार्यशाळा घेण्यात आली, ज्यामध्ये त्यांना या अभियानाबद्दल माहिती देण्यात आली. या अभियान म्हणजे तालुक्यातील सर्व शाळांनी यामध्ये सहभागी होऊन यामध्ये 3 मुद्दे दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये शासकीय योजनांची अंमलबजावणी आहे, दुसरा आहे शैक्षणिक गुणवत्ता चांगली ठेवणे आणि तिसरा आहे की पायाभूत सुविधांचा विकास करणे. या 3 याच्यामध्ये 200 गुणांची ही परीक्षेसारखी आहे. यामध्ये सर्व शाळांना भाग घेतल्यानंतर त्यातील जे त्यामध्ये बक्षीस रकमा देखील देण्यात आलेली आहे. तालुका स्तरावरचे 3 बक्षीस आहेत, जिल्हा स्तरावर आहे आणि विभाग स्तरावर आहे. याच्या आधी देखील मोर्शी तालुक्यातील शाळांनी चांगली कामगिरी केलेली आहे, त्यामुळे त्यांना याबद्दल मार्गदर्शन करून त्यांना हेच आम्ही निश्चित करण्याचा प्रयत्न करत आहोत की यावर्षी देखील आपल्या तालुक्यातील शाळा या अभियानामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतील आणि बक्षीस मिळवतील.
गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.